तर नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत असा. तुमका तर माहितीच असा मी खंय असाय तो, गुजरात अहमदाबादला असाय. आणि आज आम्ही चाललो मॅच बघू. संध्याकाळचे 5:30 वाजले, 7:30ची मॅच असा. आणि गुजरात आणि लखनौ ना, लखनौची मॅच असा, तर ती बघूसाठी चाललो. मी खरं तर फॅन असं मुंबई इंडियन्स, म्हणजे माझी टीम मुंबई इंडियन्स. पण आता त्या स्टेडियमला जर मुंबई इंडियन्सची मॅच झाली नाही, होत नाही, तर मग आता जी असा ती ज्या म्हणजे जेवढे दिवस मी इकडे असेल तेवढ्या दिवसात ही मॅच भेटता, तर मग म्हटलं जाऊन येऊया. तर मयुरी, मी आणि <clears throat> निशांत, मयुरीचा भाव, अजून एक मित्र असा. निशांतने CSK वाटलेला की फायनलला जाय, त्याच्यासाठी टी शर्ट घेतलेला, पण ती नाही जाता म्हणून <laughs> आज ती घालून घेता.
तरी पण CSK supporter.
ते फुकट जातले पैसे म्हणून आज घालून घेता ते. मॅच कोणची? GT आणि लखनौ. आणि टी शर्ट घालता CSK. हा, आणि एक RCB वालो असा. तर तो
विराटचा फॅन आहे, विराटचा फॅन आहे तो.
आणि मयुरी आज ग्राउंडमध्ये उतरायचा, त्याच्यामुळे त्यांनी
कुछ भी.
हा.
दोघे.
आमची स्वतःची टीम आहे, हे बघ, स्वतःच्या लोगोची टीम आहे, त्याच्याकडे नाही.
अंपायर सांगतोय तो.
आणि काय सांगत होता?
चलो.
मयुरीन ह्या लावला ना, काय म्हणता?
मजा येणार आहे यार, मी तर पहिल्यांदा बघणार आहे स्टेडियम. म्हणजे स्टेडियम ते लास्ट टाइम बघितलेलं, पण ते खाली होतं. पण आज सगळे क्रिकेटर असेल आणि बघूया.
आता वरती आलाय थोडंसं.
असं नाही, खाली होतं मीन्स बंद असताना गेलेलो.
आणि आता संध्याकाळी 7:30ची मॅच असा आणि मयुरीन सनस्क्रीन लावलं ना.
अरे गप रे, ते लावतात ना, कशाला असं करतो?
अरे पण सन तर पाहिजे.
कट.
<laughs> कट नाही.
कशाला असं करतो हैराण?
अरे पण सनस्क्रीन लावायला.
भले आता ऊन बघ, इथे किती बघा ऊन आहे. पण तिकडे पाऊस पडतो, इकडे पाऊस नाही पडत, इकडे ऊन आहे.
पण 7:30ची मॅच, सनस्क्रीन.
दाखव. हा भले, हा चालेल, त्यांना बी चालेल. कुछ भी नुसता.
चला जाऊया स्टेडियममध्ये, बघूया. म्हणजे मी पहिल्यांदाच मॅच स्टेडियममध्ये बघतोय, तर बघू कशी काय प्रोसिजर असता. तिकीट तर आम्ही का 2-4 दिवसापूर्वीच काढून दिलं.
प्रोसिजर?
हा, म्हणजे आत कसं सोडतात, काय करतात ते सगळं पहिल्यांदाच बघणार आहे ना.
गर्दीमध्ये धक्कामुक्की करायची.
आणि <clears throat> Mayuri
हा ना, मला माहित नाही, मला ह्यानीच सांगितलंय निशाणी हात हात असतो.
पाणी बिनी तिकडे काय भेटत नाही, कायच भेटत नाही. म्हणजे भेटता पण ता महाग. आपण घरात घेऊन जाऊ शकत नाही असं म्हणतात. बघू आता आपण वरती किती.
20 रुपयाची बॉटल 100 रुपये ना. चला मजा करूया.
बघू.
मजा आहे ना, गरमी लागेल आहे.
गरमी तर असतात, मरणाची गरमी.
गरमी मज्जा.
अजून हिंबार असा आहे बघा, घराकडनं येताना काय परिस्थिती होती आणि आता काय परिस्थिती झाली. लांब गाडी लावून चलत चलत येऊचा लागला. हो, तोंडात पण पाणी जाता. आणि इकडे टी शर्ट आहे बघा. आता आम्ही स्टेडियमच्या जवळ पोचत दिलो. कोणाचा काय तर कोणाचा काय, CSK वाले उगाच टी शर्ट घालून.
जीटीचीच आहे आज, सगळे टी शर्ट आहे.
सगळे हा आहेत, पण आज CSKचा काय आहे? चला ओके, फॅन असत ना ते. ओके, मॅच मॅच सगळे स्टेडियम मध्ये चालले आहेत मॅच बघू. हैराण जाऊ झाला गरमीन. चेकिंग बिकिंग करून आता आता आम्ही आतमध्ये घुसलो. आता इकडनं खय जायचं आता बघूया. खय खय चला. सगळं झालं, स्टेडियम मध्ये एंट्री केलं आम्ही बघा.
हम लॉगिंग करते हैं.
तर मंडळी, आम्ही आता पाणी घेऊ गेलो आणि पाणी बॉटल घेतलो. पाणी बॉटल एक. क्या नहीं है? क्यों नहीं है? क्यों नहीं है?
पहले से चालू करो.
हाँ, चालू है, चालू है, चालू है, चालू है, चालू है.
चालू ही है.
चालू है.
कहीं आपको वो नहीं करते.
करके मैं दे रहा हूँ, दे रहा हूँ, मैं मना नहीं कर रहा हूँ.
हाँ, दे. वो हाथ से निकाला क्यों? पैसा दिया ना? हाथ से निकाला क्यों? हाथ से निकाला क्यों? क्यों निकाला हाथ से? हाथ से निकाला क्यों? पानी बॉटल लिया क्यों? पैसा दिया ना? पैसा दिया ना, तो निकाला क्यों? मेरे को चाहिए बॉटल. हाँ, दिया ना, 100 रुपये दिया ना. हाँ, दे. हाँ, दे, घे घे.
ये है गेंदबाजी का सिरताज DSP Mohammad Siraj.
कुठे?
Now let's get ready for the countdown, everyone. Come on. हो जाए तैयार, काउंटडाउन होगा स्क्रीन पे. सभी बोलेंगे 10, 9, 8, 7. Come on, Ahmedabad, are you ready? Keep your eye on these big screens. 10, 9, 8, 7.
माझी सीट नंबर
101.
101. चला मंडळींनो, गुजरात हार दिली तर गर्दी होतले म्हणून बाहेर पडलो आम्ही, पण गर्दी तर असाच अजून. मजा आली ना?
मजा आली, खूप मजा आली.
चला, बोलो भारत माता की
जय.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
तर मंडळींनो, मुंबईत वानखेडे जाणं होणार नाही, डेट मॅच होणार नाही, त्याच्यामुळे कधी वानखेडे जाऊक नाही भेटला. इकडे आता होतंय आणि मॅच होती तर म्हटला एकदा जाऊन अनुभव घेऊया. मस्त अनुभव होतो, खूप मजा येईल मॅच बघू. पण आतमधले जे शॉपवाले असत ते भरपूर लुटतात, कारण 10 रुपये नाही, 10 नाही, 20 रुपयाची बाटली, पाण्याची बाटली 100 रुपयाने देतात. आणि मगाशी जर तुम्ही बघितलात,
ठीक आहे, 100 तर 100, पण
मगाशी बघितलात तर ह्या व्हिडिओ करत होता, म्हणजे नॉर्मली व्हिडिओ करता तसा करत होता.
बरोबर हेच नाही.
तर त्यांनी सांगितलं की व्हिडिओ करू नको म्हणून. कशाक तर 100 रुपयान बॉटल पाण्याची विकतो ह्या समजतला म्हणून व्हिडिओ नको करू म्हणून सांगितलं. तर मी म्हटलं मी करतलंय, तर मी सुरू केलंय.
त्याच्यासाठी त्यांनी असं सांगितलं.
तर दुसरं इलो आणि पाण्याची बॉटल काढून घेतल्या, नाही म्हणून सांगितलं, नाही देऊची. तर मी पूर्ण सगळा शूट केलंय. म्हटलं तसे पण इकडे काय त्या माझ्या व्हिडिओन काय तिकडे त्यांना फरक पडायचो नाही, कारण माझा काय समजायचाच नाही म्हणा आधी त्यांका. पण हे असे इकडे लुटतात, आतमध्ये पाण्याची बाटली नेऊ देत नाही, काही एक आतमध्ये काहीच अलाउड नाही. आणि 1000 रुपये तिकीट होती. असा सगळं विषय होतो. हे सगळे अनुभव घेतलाय. आता दमाक झालाय बघा चलान, कारण गाडी लांब लावलेलो. आता
ती 10-15 मिनिटं आम्ही चालून आलो. गाडी इथे लावलं, स्टेडियम तिथे होतं.
आता पाच नाही 12 वाजलेत आणि काहीतरी जेवतलो आणि त्याच्यानंतर घराकडे जाऊन मस्तपैकी झोपतलो.
12 वाजले.
तर ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि पुन्हा एकदा जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
जय.
कमेंटमध्ये लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत tata, bye bye.
Good night.